नमस्कार मित्रांनो, मी स्वतः शाकाहारी आहे, पण मी नितेश राणेंचं मनपूर्वक अभिनंदन करू इच्छितो. त्यांच्या पुढाकाराने, पाठिंब्याने, त्यांच्या मागे बरीच मोठी टीम आहे काम करणारी आणि बऱ्याच महिन्यांपासून हे काम चालू आहे याची मला कल्पना आहे. पण जे मल्हार सर्टिफिकेशन, हिंदू खाटकांच्या रक्षणासाठी मल्हार सर्टिफिकेशनचं त्यांनी काल जे एक लॉन्चिंग केलेलं आहे, ती खरोखर कौतुकास्पद बाब आहे. त्याचं स्वागत करणं सगळ्या हिंदूंनी आणि सगळ्या सेक्युलर लोकांनीही त्याचं स्वागत करणं आवश्यक आहे. नितेश राणेंनी मल्हार सर्टिफिकेशन लॉन्च केल्यावर महाविकास आघाडीचे अनेक लोक हलाल झाले. त्याच्यामध्ये बारामती ॲग्रोचे सर्वेसर्वा रोहित पवार होते. अर्थात ते एक लोकप्रतिनिधी म्हणून बोलत होते का एक उद्योजक म्हणून बोलत होते? कारण हलाल आणि मल्हार वाद झाला तर बारामती ॲग्रोचं नुकसान होणार आहे नक्की आहे. कारण त्यांच्यासाठी बहुधा राजकीय नेते म्हणून हलालचा पुरस्कार करणं आणि एक उद्योजक म्हणून जर लोकांची मागणी आली तर मल्हार देणं ही तारेवरची कसरत ठरणार आहे. आणि त्यामुळे मी उद्योजक रोहित पवारांबद्दल बोलणार नाही, पण दुसरे आपले डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी काय म्हटलं आणि ते जोकसत्तांनी छापलं ते तसंच्या तसं मी वाचून दाखवू इच्छितो. आव्हाड म्हणतात, हलाल विरुद्ध मल्हार प्रमाणपत्र असलेलं मटण असा वाद मी ऐकला. मी सांगू इच्छितो की हलाल शब्द हा कायद्याला धरून आहे. कोणत्या कायद्याला कल्पना नाही, बहुतेक शरिया असावा. जागतिक पातळीवर हलाल हा शब्द वापरला जातो. हलाल म्हणजे कायदेशीररित्या असलेलं मटण. पशुबळी दिल्यानंतर त्याचं रक्त वाहू देण्यासाठी हा मार्ग केला जातो. रक्त साकळून त्याचं रक्त मिसळणार नाही मांसामध्ये म्हणून हे केलं जातं. आपल्याकडे जे पशुबळी दिले जातात वेगवेगळ्या देवळांमध्ये जिथे दिले जातात ते हलाल पद्धतीनेच दिले जातात. तुळजापूरच्या भवानीला, खंडोबाला जातो तेव्हा तिथला खाटीक हलाल पद्धतीनेच बळी देतो, कारण पशुमधलं रक्त बाहेर काढायचं असतं. पण आत्तापर्यंत हा वाद निर्माण झालेला दिसला नाही. आता नवीन वाद निर्माण करण्याचे आहेत वगैरे वगैरे, म्हणजे खूप मोठं हे आहे. पण त्यांचं म्हणणं आहे की मल्हार प्रमाणपत्राचं मटण असेल तर ते सरकारचं एका खाजगी कंपनीचं आहे आणि हे झटका पद्धत जे तुम्ही सांगताय ती मुख्यतः पंजाबमध्ये आणि शीख पंथीयांकडनं ती वापरली जाते, त्याच्यातनं वाद व्हावा असं काही नाही.
पण आता मटण विक्री खरेदीमध्येही वाद निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. मासे कसे कापणार, मल्हार पद्धतीने का हलाल पद्धतीने, ते पण सांगा. महाराष्ट्रात काय चाललं हेच मला कळत नाही. मी विचारतो मच्छी कशी करायची, तशी ॲक्टिंग वगैरे मला करता येत नाही आव्हाडांसारखी, पण ती त्यांनी ॲक्टिंग करून दाखवलं असेल बहुतेक, की पूर्वी गावागावात कसाई आणि खाटीक एकत्र दुकानं लावत होते, पण आता कसं म्हणजे जातीय द्वेषाच्या माध्यमातून महाराष्ट्राचं विभाजन केलं जात आहे. दिवसाला जो 200 ते 500 रुपये कमवतो तो माणूस याच्यात मरणार आहे वगैरे वगैरे. आणि काल ABP माझावरही बघवतो, त्यांनाही जबरदस्त मिरची लागली. अचानक त्यांना जाणीव झाली की पोटाची आग ही मोठी आहे आणि या पोटाच्या आगीत तुम्ही मल्हार पद्धतीने कापलेलं मटण घाला किंवा हलाल पद्धतीने किंवा कोशर पद्धतीने किंवा अन्य कुठल्या पद्धतीने, झटका पद्धतीने पोटाची आग विझणं गरजेचं आहे. मग हलालचं जेव्हा सगळीकडे सार्वत्रिकीकरण केलं जात होतं तेव्हा यांना पोटातली आग दिसली नव्हती. समाजवादी पार्टीनेही, रईस शेख यांनीही त्यांना पाठिंबा दिलाय. त्यांचं म्हणणं आहे की ज्याला मल्हार हवं त्यांनी मल्हार घ्यावं, हलाल हवं त्यांनी हलाल घ्यावं, पण सरकारची भूमिका काय आहे? आम आदमी पार्टीनी पण नितेश राणेंवर टीका केलेली आहे. आता मी या मुद्द्याकडे येतो. मित्रांनो, प्रत्येकाला आपल्या देशामध्ये प्रत्येकाला आपल्या धर्मानुसार वागण्याचा अधिकार आहे. आणि जर इस्लाममध्ये म्हणजे ज्यू लोकांच्यातही एखादं अन्न कोशर आहे की नाही ते महत्त्वाचं असतं. इस्लाममध्ये हलाल आणि हराम असं असतं आणि त्याच्यामध्ये मुख्यतः जो मांसाचा विषय असतो त्याच्यात जसं आपल्या या विषयातले तज्ज्ञ असलेल्या जितेंद्र आव्हाडांनी सांगितलं की म्हणजे फक्त तुमची मानेची शीर कापली की रक्त वाहून जातं, पण मान तोडली जात नाही. झटकामध्ये एका घावात मुंडकं धडापासनं वेगळं केलं जातं. हे तुमची जी नर्व असते इकडे मज्जातंतू असतो तोही तुटतो, याच्यामध्ये मज्जातंतू तुटत नाही. ते हा तो त्याच्यामध्ये मुख्यतः फरक आहे. जे समिष जेवण जेवणारे असतात त्यांच्यातही अनेकांचं असं म्हणणं असलं की जरी आपण पोटासाठी नॉनव्हेज खात असलो तरी त्या प्राण्याला कमीत कमी वेदना व्हाव्यात. युरोपीय देशांमध्ये तर याच्यामध्ये प्राण्याला शॉक दिला जातो आणि बेशुद्ध अवस्थेत असताना त्याला मारलं जातं आणि त्यामुळे मरताना त्याला वेदना होत नाहीत असं युरोपीय, कारण त्यांना मानवाधिकारांचं तर सगळ्यात जास्त आणि प्राण्यांच्या अधिकारांचंही त्यांना जास्त सगळ्यात असल्यामुळे ती पद्धत तिथे आहे. तिथल्या काही युरोपीय देशांमध्ये ना हलाल पद्धत अलाउड आहे ना ज्यू लोकांची कोशर पद्धत अलाउड आहे, कारण कोशर पद्धतीतही प्राणी शुद्धीत असावा अशी अपेक्षा आहे आणि युरोपीय देशांमध्ये प्राणी बेशुद्ध करून कापला जातो.
याच्यातला मुद्दा धर्माचा नाही आहे, याच्यातला मुद्दा आर्थिक आहे की कशा प्रकारे या धर्माच्या मुद्द्याचं एक भांडवल करून एका मोठ्या उद्योगातनं या देशातल्या बहुसंख्य समाजाला हद्दपार करण्याचा डाव खेळला जात असेल आणि धार्मिक स्वातंत्र्याच्या नावाखाली इथले राजकीय नेते त्याला जर पाठिंबा देणार असतील आणि धंद्याच्या नावाखाली इथल्या आणि जगभरातल्या बहुराष्ट्रीय कंपन्या त्याचं पालन करणार असतील तर तो डाव कोणीतरी मोडून टाकणं आवश्यक आहे. ते धैर्य नितेश राणेंनी दाखवलंय, त्याबद्दल पुन्हा एकदा त्यांचं अभिनंदन. आता ज्यांना हलाल पद्धतीने खायचं आहे त्यांनी हलाल पद्धतीने खावं. देशाची लोकसंख्या त्याच्यातले 15% मुसलमान जवळपास सगळेच्या सगळे, त्याच्यातही बोटावर मोजण्या इतके शाकाहारी लोक असतील, पण बहुतांश मुसलमान हे नॉनव्हेज किंवा समिष जेवण जेवतात. म्हणजे धरून चाला जवळजवळ 15 ते 17-18 कोटी, 20 कोटी धरून चाला, हे मुसलमानांचं मार्केट आहे नॉनव्हेजमधलं. आणि देशातले एकूण 70% लोक नॉनव्हेज खातात. ही पूर्ण शाकाहारी लोकांची संख्या जेमतेम 30% आहे. म्हणजे 70% म्हणजे जवळपास 100 कोटी लोक मांसाहारी आहेत, त्याच्यातले 20 कोटी मुसलमान वेगळे काढले, 4-5 कोटी ख्रिश्चन, जैन तर खातच नाहीत, पण ख्रिश्चन, शीख वगैरे तेही वेगळे काढले. शीख याच्यात हिंदूंप्रमाणेच आहेत, ख्रिश्चनांना काही फरक पडत नाही. तर म्हणजे तरी साधारणतः 75 कोटी हिंदू आहेत की जे नॉनव्हेज खातात. मग त्यांना जर हलाल पद्धतीचं मांस खायला घातलं जात असेल सक्ती करून, सक्ती कशा प्रकारे, कारण जोपर्यंत गावागावात छोटे खाटीक होते, कसाई होते, तेव्हा तुमच्याकडे चॉईस असतो की तुम्ही कुठल्या पद्धतीने कापलेलं विकत घ्यायचं. हिंदूंना असं सांगितलं जातं की आपला काही चॉईसच नाही, कारण आपल्याला सगळंच, आपण कसे उदारमतवादी आहोत आणि त्यामुळे आपण हलाल खाल्लं तरी आपला धर्म भ्रष्ट होत नाही, आपण कोशर पद्धतीने खाल्लं तरी आपण खाल्लंच नाही तरी आपला धर्म भ्रष्ट होत नाही, म्हणजे आपल्याला सगळंच स्वातंत्र्य असतं. पण मुसलमानांचं तसं नसल्यामुळे जर एकच रेस्टॉरंट आहे आणि त्या रेस्टॉरंटमध्ये नॉनव्हेज आहे तर मग हिंदूंना काही अडचण नाही, मग हलाल पद्धतीने ठेवलं तर हिंदू आणि मुसलमानांची सोय होऊ शकेल. ठीक आहे, विचार तोही स्वागतार्ह आहे, आपण खूप उदारमतवादी आहोत. पण मग तसं करायचं तर मग हलाल पद्धतीने कापलेलं, मग एखादा हिंदू हलाल पद्धतीने का कापू शकत नाही? आणि जर दुसरीकडे या देशामध्ये जर FSSAI ही संस्था जर या सगळ्याचं सर्टिफिकेशन करणार असेल तर मग हलाल सर्टिफिकेशन करणाऱ्या खाजगी कंपन्या कशा काय अस्तित्वात आल्या, त्याचा देखील विचार करणं आवश्यक आहे. याच्यामध्ये उत्तर प्रदेशमध्ये सगळ्यात पहिले 2023 साली योगी आदित्यनाथ सरकारने या हलालवर बंदी घातली, कारण त्यांचं म्हणणं होतं तिथेही, म्हणजे हा जो प्रश्न विचारत आहेत कंपनी कोणाच्या मालकीची आहे, रोहित पवारांना त्याचं टेन्शन की नितेश राणेंनी आपल्या धंद्यामध्ये प्रवेश केला तर काय होईल. पण उत्तर प्रदेशमध्येही खाजगी कंपन्याच या गोष्टी करतात. त्याच्यातही हलाल India private limited Chennai, Jamiat Ulema Hind Halal trust आहे हा नवी दिल्ली, हलाल काउन्सिल ऑफ इंडिया आणि जमियात उलेमा इन मुंबई या चार कंपन्या, चार संस्था हलालचं प्रमाणपत्र देतात. त्याच्यामध्ये केंद्र सरकारची कुठलीही यंत्रणा देत नाही. म्हणजे खरं तर या सगळ्या गोष्टीचं रेग्युलेशन सरकारी यंत्रणेद्वारे करायला हवं होतं, पण ते केलं जात नाही. FSSAI ही जी संस्था आहे तिच्याकडनं खरं तर food safety registration licence private consultant, खाद्य सुरक्षा, त्याच्यासाठी हे ती संस्था प्रमाणपत्र देते. पण त्या प्रमाणपत्राच्या पलीकडे हलालचं प्रमाणपत्र खाजगी कंपन्यांकडनं दिलं जातं. त्यांच्याकडनं वेगवेगळ्या आस्थापनांची पाहणी केली जाते. आणि पूर्वी हे फक्त नॉनव्हेज पुरतं होतं, आता सगळ्याच गोष्टींमध्ये हलाल. म्हणजे हलाल म्हणजे कसं, तर दुधातही हलाल हराम, कदाचित बाकरवड्यांमध्ये हलाल हराम, मेकअपचं सामान त्याच्यातही चरबी वापरले तर ती उंटाची वापरले का गाढवाची वापरले का बकऱ्याची वापरले, त्याच्यासाठी हलाल हराम. म्हणजे हे हलाल हराम सर्टिफिकेशन कोण कोण करतं बघा. Nestle, Hindustan Lever, Unilever, Kraft Food, McDonald's, Kentucky Chicken Fried, GlaxoSmithKline Beecham, Pfizer, L'Oreal, Colgate. कोलगेटमध्ये काय हलाल आहे मला कळत नाही, प्रॉक्टर अँड गॅम्बल. ते जाऊ दे, कुरिअर सेवा DHL आणि फेडेक्स आणि UPS ही हलाल हराम पाळतात. म्हणजे याच्यातनं जर एक उद्योगधंदा उभारला असेल की ज्याच्यामध्ये सर्टिफिकेशन करणारेही मुसलमान आणि त्यामुळे ते ठरवणार, त्यांनाच सर्टिफिकेशन मिळणार. आणि असं करत करत पूर्वी जेव्हा घराघरात लोक गावात राहायचे आणि गावात खाटीक आणि कसाई दोघांनाही जागा असायची तेव्हा हे समजू शकतो. पण आज आपण शहरात राहतो, मोठी हॉटेल्स, मोठे ब्रँड्स, मोठ्या नेटवर्क चेन जे कोट्यावधी रुपयांचा ज्यांचा टर्नओव्हर आहे, तिथे जर हलाल हिच्या नावाखाली हिंदू खाटकांना धंद्याबाहेर काढायचं एक प्रकारचं षडयंत्र चालू असेल, मग याच्यात दोन उपाय ठरतात. एक तर हलालचं सर्टिफिकेशन केंद्र सरकारच्या यंत्रणेने करावं आणि मग तो हिंदू असेल, मुसलमान असेल, शीख असेल, पारशी असेल, जैन असेल, ख्रिश्चन असेल, ज्यू असेल, कोणी असेल, त्याला त्या पद्धतीने कापायचं असेल तर त्यांनी कापावं. कोणीतरी प्रार्थना म्हणायला हे असेल तर गोष्ट वेगळी, पण त्याला यांची तयारी नाही आहे. आणि जर तसं करता येत नसेल तर मग तुमचं हलाल असेल तर मग आमचाही झटका होऊ दे आणि मग हॉटेलला ठरवू दे आता ताजमहाल हॉटेल असेल किंवा ओबेरॉय हॉटेल असेल किंवा मोठी 5 स्टार हॉटेल आहेत, त्यांना ठरवू दे की आपल्याकडे नॉनव्हेज खाणारे हे मुसलमान जास्त आहेत का हिंदू जास्त आहेत. आणि तिथे जर हिंदूंनी मागणी केली की आम्हाला झटका हवा आहे, तर ताजमहाल हॉटेलला किंवा अन्य हॉटेलला ठरवू दे की मग एक हिंदूंसाठी वेगळं स्वयंपाकघर ठेवायचं, त्याच्यातही शाकाहारी लोकांसाठी वेगळं, मांसाहारी लोकांसाठी वेगळं, मुसलमानांसाठी वेगळं, ज्यूंसाठी वेगळं, अशी सगळी एका हॉटेलमध्ये 4-5 स्वयंपाकघरं ठेवायची का? सांगायचं की आम्ही फक्त झटका पद्धतीनेच सोय करू, ज्यांना खायचंय त्यांनी खावं, नाहीतर त्यांनी आपल्या धर्माच्या खानावळीमध्ये जाऊन खावं. असं झालं तर मग त्याला एक लेवल प्लेईंग फील्ड म्हणतात, अशी गोष्ट होऊ शकेल. पण तिथपर्यंत जायचं तर नितेश राणेंच्या प्रयत्नांना भाजपातल्या बाकीच्याही समिष अन्न जेवणाऱ्या आमदारांनी आणि कदाचित शाकाहारी लोकांनीही, पण ज्यांचा एक धोरण म्हणून या वृत्तीला पाठिंबा आहे, त्यांनीही बोलण्याची गरज आहे. एकटे नितेश राणे काय करणार? नितेश राणे एकटे लढतायत, बाकीचे काय करतायत आमदार खासदार? तिकडे योगी आदित्यनाथ लढतायत. सरकार म्हणून याच्याबाबत भूमिका घेणं अवघड आहे, पण एक व्यक्ती म्हणून, एक आमदार म्हणून, एक लोकप्रतिनिधी म्हणून याबाबत भूमिका घेणं, आपल्या मतदारांमध्ये याबाबत जागृती करणं हे आवश्यक आहे. असं झालं तरच, म्हणजे इथे विरोध हलालला नाही आहे, पण हलालच्या नावावर सगळी इंडस्ट्री ताब्यात घेण्याचा जो प्रयत्न चालू आहे त्याला विरोध आहे. आणि युरोपमध्ये अनेक देश आहेत की जिथे हलाल आणि कोशर सगळंच बंद आहे, त्यांना त्यांच्या पद्धतीनेच, तिथेही मुसलमान राहतात, त्यांना जर खायचं असेल तर त्यांनी आयात करावं आणि आयात करून खावं, असा मार्ग युरोपच्या देशांमध्ये अवलंबलेला आहे. आणि म्हणून नितेश राणेंचं तिसऱ्यांदा या व्हिडिओमध्ये कौतुक करत आहे. एक हाती लढतायत, अशीच लढाई चालू ठेवा आणि त्यांच्या या लढाईत बाकीचे पक्ष येणार नाहीत, पण भाजपाच्या अन्य राज्यातल्या लोकांनी आणि महाराष्ट्रातल्या इतर आमदार, खासदार, नगरसेवकांनी सहभागी व्हावं एवढीच माझी नम्र विनंती आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.